श्रीराम. उद्या श्रीराम जन्मभूमी मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा देशभरात साजरा होत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात सुद्धा सर्वात मोठे प्रभू श्रीरामाचे भव्य भिंतीचित्र आवरण सोहळा पार पडत आहे. या निमित्ताने बकासूर बैलाला एरंडवणे गावठण पुणे येथे दुपारी 12 वाजता आमंत्रित करण्यात आलेले आहे. त्यामुळे उद्या बकासूर बैल हा या कार्यक्रमाला जाणार आहे आणि खूप श्रीराम भक्तसुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत आणि हा अनावरण सोहळा दुपारी 12 वाजता होणार आहे. तर मित्रांनो, उद्या बकासूर तेथे हजर असणार आहे.